प्रत्येक गोष्टीचे एक शास्त्र असते आणि आपण त्या नियमानुसार काही गोष्टी केल्या तर त्याचे नक्कीच आपल्याला लाभ मिळाल्याशिवाय राहत नाही. काही लोकांना कोणत्या नियमाचे पालन आपण करायला हवे हे सुद्धा माहीत नसते आणि काही दिवसानंतर मी देवाची रोज सेवा करतो, मी रोज मंदिरात जातो तरीसुद्धा मला कोणताच लाभ मिळत नाही याबद्दल इतरांजवळ बोलत असतात. रोज आपण देवपूजा करतो, बरेच व्रत करतो तरीसुद्धा म्हणावे तसे कोणताच लाभ मिळत नसेल तर आपल्या हातातून काही ना काही चूक होत असते हे समजून घ्यावे. घरातून गरिबी न जाणे, तसेच घरात नेहमी वाद विवाद होत राहणे, तसेच आलेला पैसा कोणत्या ना कोणत्या मार्गाने घराबाहेर जाणे यासारख्या समस्या सतत चालू असतात. यामागचे खरे कारण आपल्याला लवकर समजत नाही. आज आपण अशा काही गोष्टी जाणून घेणार आहोत. या काही चुका आपण केल्या नाही तर त्याचे लाभ आपल्याला काही दिवसातच दिसून येतात. हिंदू शास्त्रानुसार भविष्य पुराण असे मानतो, ज्या मंदिरात आपण दर्शनासाठी जातो त्या मंदिराच्या दरवाजासमोर कधीही चप्पल सोडू नये, कारण मंदिरासमोर चप्पल सोडल्यावर जे लोक आपली चप्पल ओलांडून जातात त्यांचे दुःख आणि दारिद्र्य आपल्याला येऊ शकते. त्याचबरोबर आपण घरामध्ये सुद्धा आपल्या मुख्य दरवाजाच्या समोर चप्पल सोडू नये, कारण आपल्या मुख्य दरवाजासमोर माता लक्ष्मीचे आगमन होत असते. अशा वेळी जर का आपण आपल्या मुख्य दरवाजाच्या समोर चप्पल बूट सोडले तर लक्ष्मीचे घरात आगमन होणार नाही. आपल्या पावलाने लक्ष्मी पुन्हा वापस निघून जाईल. या कारणामुळे मंदिरासमोर आणि घराच्या मुख्य दरवाजासमोर चप्पल कधीही सोडू नये. बरेच लोक मंदिरात जाताना देवाचे दर्शन घेतात, पण काही भक्त असे असतात विनाकारण देवासमोर थांबून राहतात, इतर भक्तांना ताटकळत ठेवतात. हे योग्य नाही. तसेच आपण देवाला अभिषेक करतो किंवा इतर पूजा करतो त्यावेळेस इतर भक्त वाट बघत उभे राहत असतात, तर त्या पूजेचे आणि सेवेचे कोणतेच लाभ आपल्याला मिळत नाही. यामुळे सुद्धा आपल्या देवाची कोणतीही सेवा करताना इतरांना त्रास होणार नाही याची नक्की आपण काळजी घेतली पाहिजे. तसेच आपण घरात येताना काही गोष्टी एकत्र करून आणू नये, म्हणजे दूध आणि दही कधीच एकत्र आणू नये. यामुळे सुद्धा घरात दरिद्रता येऊ शकते. त्यासोबत कोणालाही भेटवस्तू म्हणून गणेश मूर्ती कधीही देऊ नये. तसेच आवळ्याचे रोपटे सुद्धा कोणाला भेट म्हणून देऊ नये. या काही गोष्टीचे पालन केले तर याचा लाभ आपल्याला भविष्यात नक्की मिळेल. काही गोष्टी छोट्या छोट्या असतात, पण त्याकडे आपण दुर्लक्ष करून चालणार नाही. या नियमांचे पालन अवश्य करा, फरक नक्की जाणवेल. आणि जर तुम्ही अजून या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर आताच या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.